गाडी थांबताच ठाकूर वीरेंद्र प्रताप यांनी शेखावत विलाकडे बघितले आणि रागाने त्यांच्या ड्रायव्हरला म्हणाले, हा वाडा आमचा झाला असता पाटील, पण अर्जुनने या वाड्याच्या भिंतीवर त्याचे नाव लिहिले. पण मीही त्यांच्या मुलीचे आयुष्य असे उद्ध्वस्त केले आहे, ज्या दिवशी त्याला सत्य कळेल तो बिचारा लाजेने या वाड्याच्या मातीत कायमस्वरूपी स्वतःला गाडून घेईल आणि मग या वाड्याच्या भिंतीवर आपण आपले नाव लिहू, ठाकूर वीरेंद्र प्रताप. मी सुद्धा त्या दिवसाची वाट पाहत आहे मालक, आणि देवाच्या कृपेने तो दिवस लवकरच येईल, पाटील हसत हसत म्हणाले आणि गाडीतून बाहेर आले. गाडीच्या मागच्या सीटचा दरवाजा उघडल्यावर ठाकूरसाहेब बाहेर आले आणि शेखावत विलाच्या आत जाऊ लागले. आत येताच त्याने राजवाड्यासारख्या घराच्या मोठ्या खांबाला स्पर्श केला आणि मग आजूबाजूला नजर टाकली. तेवढ्यात पायऱ्या उतरत असलेल्या साधनाची त्याच्यावर नजर पडली. ती हसत पटकन त्याच्याकडे आली आणि म्हणाली, भाईसाहेब, तुम्ही भारतात कधी आले? साधनाने पुढे येऊन त्याच्या पायाला हात लावून नमस्कार केला. तेव्हा ठाकूर साहेब तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाले, साधना सुखी राहा. मी आजच लंडनहून आलो आहे आणि परत येताच मला कळलं की अर्जुनच्या सेटवर आग लागली आहे आणि कबीरही तुरुंगात आहे, म्हणून त्याला भेटायला आलो. खूप चांगलं केलंस भाईसाहेब, या बसा, साधना हसत म्हणाली. ठाकूर साहेबांनी आपला एक हात सोफ्याच्या वरच्या बाजूला ठेवला आणि एक पाय दुसऱ्या दुसऱ्यावर ठेवून बसले. साधनाही त्यांच्या समोरच्या खुर्चीवर बसली आणि तिच्या एका नोकराला हाक मारली, प्रकाश, जा आणि सरांना सांग वीरेंद्र भाई साहेब आले आहेत आणि चहा नाश्त्यांची तयारी कर. येस मॅडम, असं म्हणत प्रकाश अर्जुनला बोलवायला गेला. साधना हसत म्हणाली, बरं झालं तुम्ही आले. गेल्या काही दिवसात जे काही झाले त्यानंतर ते खूप काळजीत आहेत. तुम्हाला भेटले तर त्यांना खूप बरे वाटेल. थोड्या काळासाठी का होईना ते त्यांचे सर्व त्रास विसरतील. वीरेंद्र पुन्हा हसला आणि मग त्याची नजर वेगाने खाली येणाऱ्या अर्जुनवर पडली. अर्जुन तिथूनच बोलला, वीरेंद्र भाई साहेब, तुम्ही लंडनहून परत आलात तर आम्हाला फोन का नाही केला? तुम्हाला घ्यायला आम्ही स्वतः विमानतळावर आलो असतो. वीरेंद्र पुढे आला आणि अर्जुनला मिठी मारून म्हणाला, तुला फोन कसा करणार अर्जुन, कारण मला खबर मिळाली होती की आयकर अधिकारी तुमच्या घरी तळ ठोकून आहेत. दोघेही तिथे सोफ्यावर बसले. अर्जुनने साधनाकडे पाहिलं आणि म्हणाला, साधना, तू पण कमालच करते. वीरेंद्र भाई साहेब इतक्या दिवसांनी आमच्या घरी आले आणि तू त्यांना चहा नाश्ताही बनवला नाही. साधना काहीतरी बोलणार होती तेवढ्यात वीरेंद्र म्हणाला, आज फक्त चहा आणि नाश्त्याने काम चालणार नाही अर्जुन, कारण आज साधनाच्या हातचे जेवण खाल्ल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही. साधना हसत उठली आणि म्हणाली, नक्की भाईसाहेब.
आज इतक्या दिवसांनी इथे आलात. मी तसेही न जेवता कुठेही जाऊ देत नसते, पण जोपर्यंत मी जेवण बनवत आहे तोपर्यंत तुम्हाला फक्त चहा आणि नाश्त्याने काम चालवावे लागेल. वीरेंद्र हसला तेव्हा साधना किचनच्या दिशेने गेली. ती निघून जाताच वीरेंद्रने अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारले, अर्जुन, हे सर्व काय चालले आहे? राजदीपने तुमच्यासोबत झालेल्या अपघातांबद्दल सांगितले. अर्जुन चिंतेत उठला आणि काही पावले चालत म्हणाला, हो भाईसाहेब, गेल्या काही दिवसात माझे खूप नुकसान झाले आहे. आधी माझ्या करोडो रुपयांचा सेट जळून राख झाला आणि मग कबीरने एका इन्स्पेक्टरवर हात उगारून स्वतःसाठी अडचणी निर्माण केल्या आणि तुरुंगात गेला. आणि काल रात्री माझ्या घरावर रेड पडली. समजत नाही हे सगळं काय होत आहे. मला असे वाटते की हे तुझ्यासोबत जे काही घडत आहे अर्जुन, हा योगायोग नसून कोणाचे तरी सुनियोजित षडयंत्र आहे असे वाटते. नाहीतर एकाच वेळी इतके अपघात कसे होऊ शकतात याचा विचार कर. असे म्हणताच अर्जुनने वळून त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाला, मलाही असेच वाटते, पण माझे इतके शत्रू आहेत की मला कळत नाही की कोणावर संशय घ्यावा. वीरेंद्र त्याच्याकडे दोन पाऊल टाकत येऊन म्हणाला, अर्जुन, तू मन एकाग्र कर आणि तुझ्या कोणत्या शत्रूला तुझे नुकसान करून फायदा होऊ शकतो याचा विचार कर. अर्जुनच्या चेहऱ्यावर एक तिखट हसू उमटले आणि तो म्हणाला, भाईसाहेब, असा तरी या जगात एकच व्यक्ती आहे, आरव राठोड. आरव? आपला आरव? वीरेंद्रने काही माहीत नसल्यासारखे विचारले आणि अर्जुन रागाने म्हणाला, आपला नाही भाईसाहेब, फक्त तुमचा, फक्त तुमचा आरव. माझा त्याच्याशी आणि त्याच्या वडिलांशी काही संबंध नाही. माझ्यासाठी तो फक्त माझ्या शत्रूचा मुलगा आहे, जो माझ्यासमोर उभा राहून मला उद्ध्वस्त करण्याची धमकी देतो आणि माझ्याकडे त्याच्याविरुद्ध कोणताही पुरावा नसल्यामुळे मी त्याला सहन करतो. ज्या दिवशी मला त्याच्याविरुद्ध कोणताही पुरावा मिळेल ना भाईसाहेब, मी त्याला सोडणार नाही. त्याच्या वडिलांपेक्षाही त्याच्यासोबत वाईट करेन. अर्जुनचे बोलणे ऐकून वीरेंद्र मनातल्या मनात खूप खुश झाला आणि म्हणाला, मला हेच तर हवे आहे अर्जुन. इकडे तिचे सगळे सीन रिहर्सल करून झाल्यावर पायल बेडवर पडून आरवचा विचार करत हसत होती. आरवची माफी तिच्या हसण्याचं कारण बनली होती. तिने उशी तिच्या मिठीत घेऊन कूस बदललीच होती की ती पलंगावरून खाली पडली. ती पडताच आजूबाजूला बघून उठून बसली. तिला स्वतःवरच हसू यायला लागले आणि ती मन भरून हसू लागली. पण काही वेळ हसल्यावर तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले आणि ती रडू लागली. तेव्हाच आरव तयार होऊन त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि रागिणीला भेटायला निघू लागला. तेव्हा त्याला पायलच्या रडण्याचा आवाज आला आणि रागिणीकडे चाललेली त्याची पावले थांबली. तो वळला आणि त्याची पावले आपोआप पायलच्या खोलीकडे जाऊ लागली. पायलच्या खोलीचा दरवाजा नेहमीप्रमाणे उघडा होता. त्याला पायल बेडजवळ बसून रडताना दिसली. तो आत जायला लागला, पण नंतर त्याला मेकअप रूममध्ये घडलेले सर्व काही आठवले. त्याची पावले दारातच थांबली. पायल, आरवने हाक मारताच पायलने लगेच दाराकडे पाहिलं तर तो समोर आरव उभा होता.
आरवला पाहताच तिने लगेच आपले अश्रू पुसले आणि उठली. जर तुझ्या अश्रूंचे कारण मी असेल पायल, तर मी तुला सांगतो की मी तुझ्यावर रागवलो नाहीये. आरव असे बोलताच पायलने लगेच त्याच्याकडे पाहिले. तर आरव पुन्हा म्हणाला, मला माफ कर पायल, मी तुझ्या मेकअप रूममध्ये असं बिना नॉक करता यायला नको होतं. यापुढे असे कधीच होणार नाही पायल. तू या घरात पूर्णपणे सुरक्षित आहेस, तुला घाबरण्याची गरज नाही. एवढं बोलून आरव गप्प झाला आणि पायल त्याच्याकडे एकटक मोठ्या प्रेमाने पाहू लागली. आरव तिथून निघू लागल्यावर पायलने विचारले, तुम्ही आत येणार नाही? पायलचा प्रश्न ऐकून आरवची पावले थांबली आणि त्याने लगेच पायलकडे पाहिले. पायल त्याला पाहतच पायल त्याला पाहताच मंद हसली आणि हळूहळू त्याच्याकडे जाऊ लागली. तोही तिच्याकडे बघू लागला. पायल त्याच्या जवळ आली आणि बोलली, I am sorry, ते मी त्यावेळी अशी प्रतिक्रिया द्यायला नको होती, पण तुम्ही अचानक आले म्हणून मी. एवढे बोलून पायल गप्प झाली. आरव तिच्या दिशेने एक पाऊल टाकत म्हणाला, नाही पायल, आजही माझ्याकडून चूक झाली आहे, त्यामुळे तुला सॉरी म्हणायची गरज नाही. पायलच्या चेहऱ्यावर हसू अजूनच वाढले. आरवही निघू लागला. पायलला त्याला थांबवायचे होते, पण इच्छा असूनही ती काही बोलू शकत नव्हती. काही बोलायची हिंमत तिने केली होती की आरवची पावले आपोआप थांबली. तो थांबताच पायलच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू उमटले. आरवने वळून पायलकडे पाहिलं आणि म्हणाला, तसे तू माझ्या आधीच्या सॉरीचं अजून उत्तर दिले नाहीस पायल. पायल आरवकडे बघत हळूच त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, मी तुम्हाला माफ केले आहे सर. पायलने हे बोलताच आरवचा चेहरा उजळला. पायल आरवकडे न बघता म्हणाली, तुमच्या चुकीची जाणीव मी त्या क्षणी तुमच्या डोळ्यात पाहिली होती जेव्हा आम्ही गच्चीवर होतो आणि जेव्हा तुम्हाला माझ्याशी बोलायचे होते तेव्हाही मला माहीत होते की तुम्हाला माझी माफी मागायची होती आणि मग आज तुम्ही रिहर्सलची मदत घेऊन माझी माफी मागितली. त्या क्षणी मी तुम्हाला माफ केले होते. तिच्या झुकलेल्या पापण्यांकडे बघत आरव मंद हसायला लागला. आरवकडे न बघता पायलने तो काही बोलण्याची वाट पाहिली. कदाचित आरव तिच्याही प्रश्नाचे उत्तर देईल, पण आरव बिना तिच्या प्रश्नाचे उत्तर देता जायला लागला. तेव्हा पायलने लगेच विचारले, तुम्ही अजून माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही. आरवची पावले परत एकदा थांबली आणि तो मनातल्या मनात हसायला लागला. पण त्याने ना पायलकडे पाहिलं ना काही उत्तर दिलं. पायलने तिची पावले त्याच्या दिशेने सरकवताच तो पटकन तिथून निघून गेला. पायलने आ वासला आणि आरवच्या मागे धावत ती म्हणाली, आरव सर थांबा, माझ्या प्रश्नाचे उत्तर तर देऊन जा.
आरवला पायलचा आवाज ऐकू आला, पण तो थांबला नाही आणि हसत हसत घराबाहेर जाऊ लागला. थांबा, मी तुम्हाला माफ केले आहे म्हणून तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर दिल्याशिवाय जाऊ शकत नाही. पायल आरवच्या मागे आली. आरव हसत हसत आला आणि त्याच्या गाडीत बसला होता. तेवढ्यात पायलनेही दुसऱ्या साईडचा दरवाजा उघडला आणि येऊन गाडीत बसली. आरव रागाने म्हणाला, पायल, ही काय पद्धत आहे? माझ्या गाडीतून बाहेर जा. अजिबात नाही, पायल बोलली आणि आरव आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. पुढे बघत पायल गरिष्ठपणे म्हणाली, जोपर्यंत तुम्ही माझ्या प्रश्नाचे उत्तर देत नाही मी तुम्हाला सोडणार नाही. हे बघ पायल, मी काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात आहे. परत आल्यावर तुझ्याशी बोलेन. सध्या तू गाडीतून बाहेर जा, आरव रागाने म्हणाला. पायलने काही उत्तर दिले नाही आणि तोंड फिरवून गाडीतून बाहेर पाहू लागली. तिच्या या कृतीचा आरवला खूप राग आला. तो गाडीतून बाहेर आला आणि पायलच्या बाजूचा दरवाजा उघडला. पायलचा हात पकडून तिला गाडीतून बाहेर काढत म्हणाला, पायल प्लीज माझे डोकं खराब करू नकोस. मला खरंच काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचे आहे, म्हणून शांतपणे घरी जा. असे म्हणत आरवने पायलला गाडीतून बाहेर काढले आणि ड्रायव्हिंग सीटच्या दिशेने जाऊ लागला. पण तो गाडीत बसताच पायल पुन्हा आली आणि गाडीत बसली. आरव रागाने भडकला. तो पायलला काहीतरी बोलणार होता, तेवढ्यात पायल पुन्हा म्हणाली, हे बघ हे बघा, माझ्या प्रश्नाचे उत्तर देईपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. आरवने चिडून त्याचे डोळे मिटले आणि रागावर नियंत्रण ठेवत म्हणाला, हे बघ पायल, मी जिथे जातोय तिथे मी तुला माझ्यासोबत घेऊन जाऊ शकत नाही, कारण तिथे माझ्यासोबत तुझ्याही जीवाला धोका होऊ शकतो. म्हणून मी तुला रिक्वेस्ट करत आहे की प्लीज गाडीतून उतर आणि मला जाऊ दे. असे कुठल्या ठिकाणी जात आहात तुम्ही जिथे जाण्याने तुमच्या जीवाला धोका आहे? पायलने विचारले. तिचा प्रश्न ऐकून आरवने रागाच्या भरात स्टेअरिंगवर हात मारला आणि मग घड्याळाकडे पाहिले तर त्याचा राग आणखी वाढला. त्याला रागवलेला पाहून पायल पुन्हा काहीतरी बोलणारच होती, तेवढ्यात आरव तिच्याकडे रागाने पाहत म्हणाला, मी तुला शेवटचे समजावत आहे पायल, गाडीतून उतरून तुझ्या खोलीत जा आणि आराम कर, कारण मला उशीर झाला आहे. आणि जर यावेळी तू माझे ऐकले नाही तर मी तुला उचलून तुझ्या खोलीत सोडेन आणि हो, मी खोलीतील लाईट बंद करून तुला खोलीत बंद करीन, समजलं? आरवने असे बोलताच पायलचे डोळे मोठे झाले आणि ती घाबरली आणि लगेच गाडीतून बाहेर आली. बाहेर येताच आरवच्या चेहऱ्यावर एक तिखट हसू उमटले. त्याने गाडी स्टार्ट केली आणि निघून गेला. तो जाताच पायलला या विचाराने अस्वस्थ वाटू लागले. जिथे आरव जात आहे तिथे त्याच्या जीवाला धोका आहे. अरे भोले बाबा, आता मी काय करू? असे बोलून पायल काळजीत पडली आणि विचार करू लागली. पण मग तिला आधीचा विचार आला. ती लगेच म्हणाली, आधी सर, मला हे आधी सरांना सांगावे लागेल. पायल वळून घराच्या आत जात असताना तिची नजर घरातून घाईत बाहेर पडणाऱ्या आदीवर पडली. ती आदीच्या दिशेने जात होती, तेवढ्यात आदी तिच्याकडे धावत आला आणि पायलला विचारले, पायल, तू आरवला पाहिलंस का?
हो, ते आत्ताच त्यांची गाडी घेऊन गेले आहेत. पायल असे बोलताच आदी डोक्यावर हात मारत म्हणाला, ओ नो, हा एकटाच त्या रागिणीला भेटायला गेला. पायलला काही समज समजायच्या आधी आदी त्याच्या गाडीकडे धावू लागला. पायल काही क्षण तिथेच उभी राहिली आणि मग ती आधीच्या मागे धावली. आधीने गाडीत बसून आप आधी गाडीत बसून गाडी स्टार्ट करू लागला. तेवढ्यात पायल पण आली आणि गाडीत बसत म्हणाली, मी तुमच्याबरोबर येते सर, प्लीज. आधीने काहीच उत्तर दिले नाही आणि गाडी सुरू केली. पायलने सीट बेल्ट बांधला आणि आधीकडे बघत म्हणाली, सर, तसे मी तुमच्याकडेच येत होते हे सांगायला की आरव सर जेव्हा जात होते तेव्हा मी पण त्यांच्यासोबत जाण्याचा आग्रह धरला होता आणि त्यांनी मला सांगितले की ते मला सोबत घेऊन जाऊ शकत नाही, कारण ते जिथे जात आहेत तिथे माझ्या आणि त्यांचा जीव धोक्यात येऊ शकतो. पायलने असे बोलताच आधीने लगेच पायलकडे बघितले आणि मग रागाच्या भरात त्याने स्टेअरिंगवर हात जोरात आपटला. समजत नाही की या वेड्या माणसाचा काही इलाज आहे की नाही. तो नेहमी त्याच्या मनाचे करतो आणि माझा जीव घशात येऊन अडकतो. असं म्हणत आधीने गाडीचा वेग वाढवला. आधीच्या बोलण्याने पायल काळजीत पडली आणि आरवचा विचार करू लागली. ती मनात म्हणाली, हे भोले बाबा, जर रागिणीला भेटणं आरव सरांसाठी इतकं धोकादायक ठरू शकतं तर मी त्यांना जाऊ द्यायला नको होतं. आज जर त्यांना का एक ओरखडाही आला तर मला वाटेल की जे काही झाले आहे हे माझ्यामुळेच घडले. त्यामुळे प्लीज आरव सरांचे रक्षण करा. मग आधीने त्यांच्या फोनवर आरवचे त्याच्या फोनवर आरवचे लोकेशन चेक केले आणि फोन पायलच्या हातात दिला आणि म्हणाला, पायल, मला आरवचे लोकेशन सांगत राहा प्लीज. हो असं म्हणत पायलने आधीचा फोन घेतला आणि फोनवर आरवचं लोकेशन चेक करू लागली. आरवची गाडी खूप वेगाने जात होती. गाडी चालवत असताना आरवने त्याच्या फोनवरून एक नंबर डायल केला. पलीकडून सूरजने फोन रिसीव्ह केल्यावर आरवने विचारले, सर्व काही सेट आहे ना सूरज? तू तिथे पोहोचला ना? येस बॉस, सूरजने उत्तर दिले. आरवने गाडीचा वेग वाढवला आणि म्हणाला, सूरज, आमच्या माणसांना सांग सगळीकडे बारीक नजर ठेवायला आणि त्यांना कोणावर संशय आला तर त्यांचे काय करायचे तुला चांगलंच माहीत आहे. आणि हो, माझ्या आणि रागिणीच्या या सुंदर भेटीचा प्रत्येक क्षण खूप सुंदररित्या रेकॉर्ड झाला पाहिजे. सूरज हसत हसत म्हणाला, काळजी करू नका बॉस, तुम्हाला माहीत आहे मी या कामात किती निपुण आहे. मी असा व्हिडिओ बनवेल की तो व्हायरल होताच अर्जुन शेखावतच्या इज्जतीचा असा तमाशा होईल की त्याला तोंड लपवायलाही जागा राहणार मिळणार नाही. आणि राहिली गोष्ट सुपरस्टार रागिणी शेखावतची, तर आज नंतर हा विचार करून तिला रोज पश्चाताप होईल की कबीरच्या अनुपस्थित अनुपस्थितीत ती तुम्हाला का भेटली? आरव हसला आणि गाडी डावीकडे वळवली आणि म्हणाला, मी खूप दिवसांपासून ही संधी शोधत होतो सूरज, आणि आज नशिबाने मला ती संधी दिली. रागिणीचे फक्त आणि फक्त संपत्तीवर प्रेम आहे, मला खूप आधीच माहीत होते. तिने जाणून बुजून अर्जुन शेखावतचे सिक्रेट मीडियासमोर उघड केले होते आणि त्यासाठी तिला चांगली रक्कमही मिळाली होती. मला हे माहीत आहे. पण आता मला हे जाणून घ्यायचे आहे की मिसेस रागिणी शेखावत यांना त्यांच्या पतीच्या अनुपस्थितीत मला कोणत्या उद्देशाने भेटायचे आहे तेही कळेल बॉस. इथे मी आमच्या माणसांना चारी बाजूला पसरवले आहे. जर रागिणी काही चुकीच्या उद्देशाने तुम्हाला भेटायला येत असेल तर आज तिची ही चाल तिच्यावरच उलटणार आहे. सूरज एवढेच बोलला होता तेव्हा अचानक त्याची नजर रागिणीच्या गाडीवर पडली. तो लगेच आरवला म्हणाला, बॉस, मी फोन ठेवतो. रागिणी आली आहे. ठीक आहे, मी फक्त पाच मिनिटात पोहोचेन, पण तोपर्यंत तुझी नजर फक्त तिच्यावरच असावी. तुझी नजर क्षणभरही तिच्यापासून बाजूला जाऊ देऊ नये सूरज. Don't worry boss, माझी नजर तिच्यावरच राहील. सूरज असे म्हणताच आरवने कॉल कट केला आणि म्हणाला, काही वर्षांनंतर माझ्यासमोर येत आहेस रागिणी, त्यामुळे आजच्यापेक्षा चांगली संधी मला कधीच मिळणार नाही सत्य जाणून घेण्याची. रागिणी, मी हे जाणून घेईल की तू कोणाच्या सांगण्यावरून माझ्या आयुष्यात आली होतीस. तू माझा वापर यशाच्या पायऱ्या चढण्यासाठी केला होता की तू माझ्या सर्वात मोठ्या शत्रूच्या सांगण्यावरून मला तोडण्यासाठी माझ्या आयुष्यात आली होतीस. आणि जर तू अर्जुन शेखावतच्या तालावर नाचणारी कठपुतली आहेस तर त्याचा नाश करण्याचा माझा संकल्प अधिक दृढ होईल आणि मग मला जगातील कोणतीही ताकद त्याला उद्ध्वस्त करण्यापासून रोखू शकणार नाही. आरवने गाडीचा वेग वाढवला. इकडे रागिणीने तिची कार समुद्रकिनाऱ्यावर थांबवली आणि गाडीतून बाहेर आली. तिने स्वतःला स्कार्फने झाकले होते. रागिणीने आजूबाजूला पाहिले, पण आरव कुठेच दिसत नव्हता. समुद्रकिनाऱ्यावर ठेवलेल्या मोठ्या दगडांकडे सरकत तिने आरवला फोन केला. आरवने त्याच्या फोनमध्ये रागिणीचा नंबर पाहिला, पण रिसीव्ह केला नाही. रागिणीने फोन खाली केला आणि रागाने म्हणाली, मला समजत नाही की राजदीपने सर्व काही माहीत असूनही मला हे काम का सोपवले आहे. तर आरवच्या नाटकाची नायिका कोण आहे हे तो सहज आरवकडून जाणून घेऊ शकतो. आणि तो आरव, तो तर नेहमीच सनकी आहे. तो अजूनही इथे येईल की नाही माहीत नाही. जर कबीरला हे कळलं की मी आरवला भेटायला आले आहे तर माझ्यासाठी मोठी अडचण उभी राहील. ह्या राजदीपने मला कुठे फसवले आहे? हा सगळा विचार करत रागिणी एका दगडावर बसली. तेवढ्यात तिचा फोन वाजला.
राजदीपचा कॉल पाहताच तिने कॉल रिसीव्ह केला, पण ती काहीही बोलेल त्याआधीच राजदीपने विचारले, आरव आला का? अजून नाही, मी त्याची वाट पाहत आहे, रागिणीने आजूबाजूला पाहत उत्तर दिले. आपल्या घरात बनलेल्या स्विमिंग पूलजवळ फिरत असताना राजदीप म्हणाला, बेबी, आज तुला काहीही करून आरवकडून हे जाणून घ्यावे लागेल की यावेळी त्याने आपल्या नाटकाची नायिका कोणाला केले आहे, कारण हे जाणून घेणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. राजदीप, तू माझ्यापेक्षा आरवला चांगला ओळखतोस. त्याच्याकडून सत्य जाणून घेणं हे खूप अवघड आहे, पण मी पुरेपूर प्रयत्न करेन. आणि मला माहीत असूनही त्याला भेटून मी किती मोठी रिस्क घेणार आहे. आज जर कोणी मला इथे आरवसोबत पाहिलं तर सगळ्यांना उत्तर देणं माझ्यासाठी कठीण होईल. मला किती त्रास होईल याची तू कल्पनाही करू शकत नाहीस, रागिणी काळजीने म्हणाली. राजदीपच्या चेहऱ्यावर तिखट हास्य उमटले. तिथे एका चेअरवर बसून त्याने वाईनचा एक घोट घेतला आणि म्हणाला, I know baby, तू माझ्यासाठी किती मोठी रिस्क घेत आहे, पण मी तुला सांगितले की हे शेवटचे काम आहे जे तुला माझ्यासाठी करायचे आहे आणि यानंतर मी तुला असे काहीही करायला लावणार नाही ज्यामुळे तुला त्रास होईल. प्रॉमिस? रागिणी काहीच बोलली नाही. राजदीप हसायला लागला. तो हातात धरलेल्या दारूच्या ग्लासकडे बघत पुन्हा म्हणाला, बेबी, तुला माहीत आहे की अर्जुन शेखावत आणि आरव राठोड यांचा नाश करणे हे आमचे ध्येय आहे. जोपर्यंत आपण आपल्या उद्दिष्टात यशस्वी होत नाही तोपर्यंत डॅड आमच्या लग्नाला कधीच परमिशन देणार नाहीत. जर आम्हाला लवकरात लवकर लग्न करायचं असेल तर तुला आरवकडून माहिती काढावी लागेल की त्याने आपल्या नाटकात कोणाला घेतले, कारण या सत्यामुळे आरव आणि अर्जुन अंकल यांच्यातील द्वेष आणखी वाढेल आणि त्यांच्यातील युद्धात आमचाच फायदा होईल. म्हणून प्लीज फक्त माझ्यासाठी एक शेवटची रिस्क घे प्लीज. रागिणीने चेहरा केला चेहरा केला आणि म्हणाली, ठीक आहे, मी तुझे काम करेल. आता मी फोन ठेवते, आरव कधीही पोचेल. ओके बाय स्वीटहार्ट, राजदीप हसत म्हणाला. रागिणीही हसली आणि म्हणाली, बाय राजदीप. राजदीपने रागिणीचा कॉल डिस्कनेक्ट केला आणि लगेच नंबर डायल केला. दुसऱ्या टोकाकडून कुणीतरी फोन रिसीव्ह करता करताच राजदीप म्हणाला, आरवला घर सोडून जवळपास अर्धा तास झाला आहे. कोणत्याही क्षणी तो तिथे पोहोचेल. तुमचे काम पूर्ण एकाग्रतेने करा आणि घाई करू नका. आधी दोघांना बोलू द्या आणि तिथून निघाल्यावर त्याच्यावर गोळी झाडायची आणि तुमचा निशाणा चुकणार नाही याची काळजी घ्या. गोळी आरवच्या हाताला स्पर्श करून गेली पाहिजे, समजले? हो सर, माझा निशाणा चुकणार नाही.
दुसऱ्या टोकावरील व्यक्तीने असे सांगताच राजदीपने त्याचा कॉल कट केला आणि पुन्हा दारू पिण्यास सुरुवात केली. आरव नरिमन पॉईंटवर पोचताच त्याने आपली कार थांबवली आणि गाडीतून बाहेर आला. त्याने आजूबाजूला पाहिले, पण रागिणी कुठेच दिसली नाही. तो हळूहळू पुढे जाऊ लागला. तेव्हा राजदीपच्या एका माणसाने दुसऱ्याला खुणावत आरव आल्याचे सांगितले. दुसऱ्या माणसाने ताबडतोब आपली बंदूक काढली आणि लोड करायला सुरुवात केली. इकडे आरव येताच सूरज आणि त्याची इतर माणसेही तयार झाले. आरव आरव पुढे सरकत रागिणीला शोधत होता. तेव्हा रागिणीची नजर त्याच्यावर पडली आणि ती लगेच उठली. आरवने तिला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर तिखट हास्य उमटले. तो रागिणीकडे आला. त्याला पाहताच रागिणीने त्याला मिठी मारली, पण आरवने तिला हातही लावला नाही. त्याने समोर उभ्या असलेल्या सूरजकडे बोटाने इशारा केला तर सूरजने त्याच्या कानात ब्लूटूथ ॲडजस्ट केले आणि म्हणाला, सगळे सावध राहा आणि प्रत्येक अँगलने व्हिडिओ शूट करा. मला रागिणीने मग रागिणीने आरवकडे पाहिले आणि नंतर त्याच्या चेहऱ्याला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला, पण आरवने तिचे मनगट धरले. रागिणी त्याच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. आरव रागाने तिचा हात झटकत म्हणाला, रागिणी, ज्या रात्री तू मला सोडून कबीरशी लग्न केलंस त्याच रात्री तू मला स्पर्श करण्याचा अधिकार गमावलास. रागिणीने रडण्याचे नाटक केले आणि म्हणाली, मला माहीत आहे आरव की तू माझा खूप तिरस्कार करतोस, पण आजही माझ्या मनात तुझ्यासाठी तेवढेच प्रेम आहे जे काही वर्षांपूर्वी होते. ओ हो, रिअली? आरवने भुवया उंचावत विचारले. हो आरव. हो आरव, कबीरशी लग्न करणं ही माझी त्यावेळी गरज होती. तो माझ्यावर प्रेम करतो आणि मला इम्प्रेस करण्यासाठी त्याने त्याच्या डॅडच्या बिग बजेट चित्रपटात मला काम दिले होते. रागिणी उदास होण्याचे नाटक करू लागली. आरव कोणतीही प्रतिक्रिया न देता तिचे बोलणे शांतपणे ऐकत होता. रागिणी आरवपासून दोन पावले दूर गेली आणि म्हणाली, तुला तर माहीत आहे आरव, मी एका अनाथ आश्रमात वाढले आहे आणि इतरांनी दिलेल्या कपड्यांवर आणि जेवणावर माझे बालपण गेले. पण मला माझे आयुष्य असे जगायचे नव्हते, म्हणून मी मुंबईला आले, जिथे माझी भेट तुझ्याशी झाली. खूप प्रेम करत होते मी तुझ्यावर आणि तुझ्यासाठी काहीही करायला तयार होते. आणि तुझ्यासाठी काहीही करायला तयार होते मी. पण पण मग कबीर शेखावत तुझ्या आयुष्यात आला आणि तुला वाटलं की हा माणूस तुला सर्व काही देऊ शकतो जे मी देऊ शकत नाही. आणि मग आणि मग तुला कळलं की कबीरचे वडील माझे सर्वात मोठे शत्रू आहेत, त्यामुळे माझी सोबत तुझ्या करिअरसाठी चांगली नसेल. मग तू माझा हात सोडून कबीरच्या मिठीत गेलीस, बरोबर?
आरवने विचारले. रागिणी लगेच त्याच्या जवळ आली आणि आरवच्या चेहऱ्याला स्पर्श करत म्हणाली, नाही आरव, असं नाहीये. त्यावेळी डॅडचा चित्रपट ही माझी गरज होती, कारण मी ज्या अनाथाश्रमात वाढले त्याचे अस्तित्व कायमचे संपणार होते, कारण त्यांची लीज संपत चालली होती. ती जमीन करोडोंची होती आरव, आणि तेव्हा तुझी परिस्थिती तशी नव्हती. तू मला मदत करू शकला नसता. म्हणूनच मी त्या अनाथाश्रमाला आणि तिथे वाढणाऱ्या मुलांना वाचवण्यासाठी कबीरचा हात धरला. आरवचे डोळे मोठे मोठे झाले. त्याने हसून रागिणीच्या चेहऱ्याला प्रेमाने स्पर्श केला आणि रागिणीने डोळे मिटले. आरवने हळूच आपल्या बोटांनी रागिणीच्या कानाला स्पर्श केला आणि मग तिचे केस घट्ट पकडून तिला आपल्याजवळ आणले आणि म्हणाला, मिसेस रागिणी शेखावत, तुझ्या या खोट्या गोष्टींना आता आरव राठोड बळी पडणार नाही, कारण आता मी तुला खूप चांगले ओळखतो. इतकी चांगली तू नाहीस जितकी माझ्यासमोर दाखवत आहेस. जर तुझे माझ्यावर खरंच प्रेम असते ना रागिणी, तर तू कधीच आमच्या खाजगी क्षणांचे फोटो वापरून मला इथे बोलावले नसते. रागिणीने लगेच तिचे केस आरवच्या तावडीतून सोडवले आणि म्हणाली, माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता आरव, कारण तू माझ्या सांगण्यावरून मला कधीच भेटला नसतास, म्हणून मी त्या फोटोची मदत घेतली. एवढं बोलून रागिणी आरवच्या जवळ आली आणि म्हणाली, आरव, मी अजूनही तुझ्यावर खूप प्रेम करते, खूप. नाहीतर तू स्वतः विचार कर की जर मला या फोटोचा वापर करायचाच असता तर मी खूप आधी केला असता, पण आजपर्यंत मी तसे केलेले नाही. तुला माहीत आहे का? कारण मी अजूनही तुझ्यावर खूप प्रेम करते, खूप प्रेम. रागिणी, तू खरं बोलत आहेस हे मी कसं मान्य करू? कारण तू मला इतकं फसवलं आहेस की तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणे मला खूप कठीण जातंय. आणि आता मी माझ्या आयुष्यात पुढे गेलो आहे. माझ्या आयुष्यात एक मुलगी आली आहे. आरवने असे बोलताच रागिणीचे डोळे मोठे झाले. आरवने स्वतःला रागिणीपासून दूर केले आणि मागे वळून काही पावले टाकली आणि म्हणाला, हो रागिणी, माझ्या आयुष्यात तुझी जागा दुसऱ्या मुलीने घेतली आहे, जिच्यावर मी खूप प्रेम करतो आणि ती मुलगी फक्त संपत्तीवर नाही तर माझ्यावर प्रेम करते. कोण आहे ती मुलगी आरव? तुझ्या नाटकाची नवीन नायिका? रागिणीने हळूच विचारले. आरवच्या चेहऱ्यावर तिखट हास्य उमटले. तो लगेच वळून रागिणीकडे बघत म्हणाला, होय रागिणी, माझ्या नवीन नाटकाची नायिका. ती खूप सुंदर आहे आणि मनाने ती खूप चांगली आहे. हे सगळं बोलत असताना पायलचा चेहरा आरवच्या डोळ्यासमोर येऊ लागला. पायलबद्दल विचार करून आरव हसायला लागला आणि मग तो रागिणीकडे रागाने बघून म्हणाला, ती तुझ्यापेक्षा खूप वेगळी आहे. तिची माझ्या संपत्तीवर नाही तर फक्त माझ्यावर प्रेम आहे. ती माझ्यासाठी काहीही करू शकते, काहीही. मी पण तुझ्यासाठी काहीही करू शकते आरव, काहीही. रागिणी लगेच आरवला म्हणाली. आरवने हसून विचारले, अच्छा तर तू काही पण करू शकते, काहीही? हो आरव, रागिणी आरवच्या जवळ येत म्हणाली. हसत हसत आरवने रागिणीच्या चेहऱ्याला प्रेमाने स्पर्श केला आणि रागिणी हसायला लागली. मग आरवने विचारले, तू मला किस करू शकते का? आरवचा हा प्रश्न ऐकून रागिणी मनात म्हणाली, अरे देवा, आता मी काय करू? मी याला नकार दिला तर तो माझ्यावर कधीच विश्वास ठेवणार नाही आणि त्याच्या नाटकाची नायिका कोण आहे हे मला कधीच कळणार नाही. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.